Inner Magnet या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण शिकणार आहोत विचारांना कृतीत आणि स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करणं. आज आपण अतिशय महत्त्वाची अशी टेक्निक घेऊन आलेला आहोत. हो, जो तुमचा पैसा अडकलेला आहे, तुम्हाला पैसा परत मिळत नाहीये आणि ज्या पैशाच्या बाबतीत तुम्ही तुमचे होप्स सोडून दिलेले आहात आणि तो पैसा तुम्ही मी सांगितलेल्या टेक्निकचा व्यवस्थित जर वापर केलात तर तुम्हाला तुमचा पैसा खूप इझिली भेटतो, भेटणारच. अवघड वाटतंय का? नाही, खूप सोपं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन हे मुळातच खूप सोपं आहे, पण आपण त्याच्याबद्दल व्यवस्थित विचार करत नाही. जर केला तर निगेटिव्ह विचार करतो, त्यामुळे तुम्हाला ते अवघड वाटतं किंवा इम्पॉसिबल वाटतं. पण जर आपण व्यवस्थित त्याचा वापर केलात, व्यवस्थित तुमच्या मनाची सांगड आपल्या विचारांसोबत, आपल्या ॲक्शनसोबत जर घातलात तर तुम्हाला रिझल्ट हंड्रेड पर्सेंट मिळतो. आता खूप जणांचे पैसे काही ठिकाणी अडकलेले आहेत, काही लोकांना दिलेले आहेत, काही ठिकाणी गुंतवलेले आहेत, पण ते काही कारणास्तव तुम्हाला परत मिळत नाहीयेत. जो रिझल्ट तुम्हाला पॉझिटिव्हिटी तिथून हवी होती, जो रिस्पॉन्स, जो रिझल्ट त्या इन्व्हेस्टमधून हवा होता तो तुम्हाला भेटत नाहीये. पण तुम्हाला तुमचा पैसा काढून घ्यायचा आहे, पण तो निघत नाहीये. एखाद्याला पैसा दिलेला आहात, तो पर्सन तुम्हाला परत देत नाहीये, फक्त देतो देतो देतो, फक्त होप्स देते, पण तो तुम्हाला पैसे परत देत नाही. त्यामुळे चिडचिड होतीये, निगेटिव्हिटी येत आहे, होणारे काम ही खूप अडकलेले आहेत आणि ते होत नाहीयेत. हो ना, असे असंख्य प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत आणि त्यामुळे तुम्ही खूप होपलेस झालेले आहात. पण आपण जेव्हा एखाद्या गोष्टीवर ट्रस्ट ठेवतो तर ते मिळणार, पण त्यासाठी कसा ट्रस्ट क्रिएट होतो? ट्रस्ट ठेवण्यासाठी काहीतरी चान्सेस पाहिजेत ना. कारण जर पुढचा पर्सन तुम्हाला म्हणत आहे की हो देतो, पण देणार कसं? तुम्ही त्या बाबतीत काय विचार करता हे खूप गरजेचं असतं. जेव्हा तुम्ही एखाद्याला पैसा देता ना आणि तिथून जर पैसा मिळत नसेल तर आपण खूप जणांना सांगायला लागतो की माझा पैसा तिथे तिथे मी इन्व्हेस्ट केलेला आहे, काही जणांना दिलेला आहे, तो मला परत मिळत नाहीये. पण तुम्ही एकदा विचार केलाय का, तुम्ही जेव्हा एखाद्याला सांगता ना तिथून पण तसाच रिस्पॉन्स येतो की नाही, तो देणारच नाही, हो ते असेच आहेत, ते तुझे पैसे परत मिळणारच नाही. तुम्हाला अजून ते निगेटिव्हिटी देतात, तुम्हाला अजून डिमोटिवेट करतात, जेणेकरून तुम्ही अजून निगेटिव्ह होता आणि तुम्ही सगळे होप्सच सोडून देता की हो आता माझे पैसे मला परत मिळणारच नाहीत, तो पर्सन माझे पैसे देणारच नाही. पण यामुळे काय होणार, काही चान्सेस तुमचे क्रिएट होणार नाहीत की तो पर्सन तुम्हाला पैसे मिळवून देईल. पण तुम्हाला या उलट काय करावं लागेल की तो पैसे तुम्हाला देणार आहे या गोष्टीवर पहिला विश्वास ठेवावा लागेल. हो, तुम्हाला होणार नाही, पण ही जेव्हा मी टेक्निक तुम्हाला सांगेल आणि तुम्ही ही टेक्निक जेव्हा यूज कराल ना तर तुम्हाला विश्वासही भेटेल आणि तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न भेटतील. काही तासांमध्ये, काही दिवसांमध्ये लगेच भेटतील. कितीही अडचणी येऊ द्यात, कितीही काही होऊयात, पण तुम्हाला तुमच्या शब्दांवरती, तुमच्या मनावरती कंट्रोल असेल, विश्वास असेल तर तुम्हाला तो पर्सन स्वतःहून तुमचे पैसे आणून देईल. हो हो, स्वतःहून पैसे आणून देईल. तुम्हाला कोणाला सांगायची गरज नाहीये, त्याला सांगायचीही गरज नाहीये की माझे पैसे दे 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 दे. तो स्वतःहून तुम्हाला तुमचे पैसे आणून देईल. हो, जिथे कुठे तुमचे पैसे अडकलेले आहेत तिथून तुमचे पैसे तुम्हाला मिळतील. हो, मी तुम्हाला शाश्वत देते. मग चला पाहूया ती टेक्निक कोणती आहे. ती टेक्निक आहे HO'OPONOPONO TECNIC. ही अशी टेक्निक आहे की तुमच्या आयुष्यातलं दुःख नाहीसं करते. मग ते पैशाच्या बाबतीतलं असू द्या, रिलेशन असू द्या, हेल्थ असू द्या, जॉब असू द्या, काहीही असू द्या. ह्या जर टेक्निकची तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देते व्हिडिओची, तुम्ही तिथे जाऊन पूर्ण त्याची डिटेल इन्फॉर्मेशन ऐकू शकता. तर आपण ह्या टेक्निकचा वापर आपले पैसे मिळवण्यासाठी कसा यूज करणार आहोत, चला बघूयात. तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे गुंतवलेले आहात किंवा ज्या एखाद्या पर्सनला तुम्ही पैसे दिलेले आहात ना, त्याचं नाव घ्यायचं आणि त्या माणसाला मनापासून सॉरी म्हणायचं आहे की हो, मला माफ कर, मी तुझ्या बाबतीत खूप निगेटिव्ह विचार केला, तू देणार नाही असे खूप निगेटिव्ह थॉट्स क्रिएट केले आणि मी स्वतः निगेटिव्ह झालेला आहे, त्यासाठी मला माफ कर आणि प्लीज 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 माफ कर, मी खूप मनापासून सॉरी म्हणतोय आणि thank you so much. Within सेकंडमध्ये तुम्हाला हे पण म्हणायचं की thank you thank you so much, तू माझे पैसे मला परत दिलेले आहेत, मला खूप गरज होती माझ्या पैशांची आणि त्यावेळेस तू मला माझे पैसे परत दिलेले आहेस. जेव्हा तुम्ही हे फील करता ना तेव्हा ते खरंच खूप इझिली तुमच्याजवळ येतं. ते एक्साइटमेंट, ती एनर्जी, तो हॅपीनेस तुमच्या चेहऱ्यावरती दिसू द्या. तो पर्सन तुम्हाला पैसे दिल्यानंतर तुम्ही किती खुश होणार आहात हे तुमच्या चेहऱ्यावरती झळकू द्या. तुम्ही तितक्या मनापासून thank you म्हणा, तितक्या मनापासून खुश व्हा, तितक्या मनापासून तुमच्या पैशाला I love you म्हणा की हो, माझं माझ्या पैशांवरती खूप प्रेम आहे, या माणसाने माझे पैसे मला परत दिलेले आहेत, मी खूप मनापासून thank you म्हणत आहे. Thank you so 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 much, I am sorry, please forgive me and I thank you so much and I love you. ही तुम्हाला हे फोर सेंटेन्स रिपीटेडली बोलायचे. कधी बोलायचे याला काही टाइम लिमिट आहे का? तर नाही, कधीही म्हणू शकता. सकाळ, संध्याकाळ, दुपार, कधीही तुम्ही जेव्हा शांत बसलेले आहात, जेव्हा तुम्ही रिलॅक्स फील करताय किंवा कधी टेन्शन येतंय की तुम्हाला तुमच्या पैशाबद्दल, तेव्हा तुम्ही या बाबतीत ही चार सेंटेन्सेस म्हणा. तुम्ही बघा तुम्हाला स्वतःवर विश्वास व्हायला सुरुवात होईल. हळूहळू तो माणूस तुम्हाला पैसे देणार आहे याच्या काही न्यूज पण तुमच्या कानावरती येतील किंवा काही दिवसातच, काही तासांमध्ये तो माणूस तुम्हाला तुमचे पैसे परत आणून देईल. हो, तुम्हाला तुमचे पैसे परत आणून देईल. नक्की ही टेक्निक तुम्ही ट्राय करा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट भेटणार आहे, कारण ही टेक्निक खरंच खूप युजफुल आहे आणि खूप रिझल्ट देते.
आणि एकदा ही टेक्निक तुम्ही करून बघा, तुमचे पैसे तुम्हाला भेटतील. उगीच निगेटिव्हिटी क्रिएट करून तुम्हाला पैसे भेटणार नाही आहेत, आयुष्यातलं दुःख नाहीसं होणार नाहीये. त्यामुळे ज्या आपल्या हातामध्ये गोष्टी असतात ना, त्या नक्की करायला हवेत. ह्या गोष्टी काही अवघड नाही आहेत, फक्त मनाचा खेळ आहे. जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह विचार करता तेव्हा पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतात. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, खुश राहा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओसाठी तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप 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 thank you. आणि thank you so much माझ्या चॅनलवर व्हिजिट केला त्यासाठी खूप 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 thank you.